नमस्कार. पितृपक्ष हा पंधरवडा सत्पात्री दान आणि कृतज्ञतेचा असतो. ज्यांना आपल्या पितरांविषयी कृतज्ञता व्यक्त करायची आहे अशांनी श्री सचिन मधुकर परांजपे यांनी लिहिलेली ही प्रार्थना जरूर ऐकावी, म्हणावी, वाचावी. प्रार्थना. मी स्मिता कुलकर्णी आज माझ्या समस्त पितरांचे पितृपक्ष निमित्तानं कृतज्ञतापूर्वक स्मरण करते आहे. तुमच्यामुळेच माझे देह अस्तित्व आहे याची मला जाणीव आहे. तुमची प्रेमळ सत्कृपा दृष्टी सदैव माझ्या आणि माझ्या भावी पिढ्यांवर अबाधितपणे राहो. तुमच्या कृपेनं आमची ऐहिक, भौतिक आणि आध्यात्मिक प्रगती होऊन या भूतलावरील आमचं आयुष्य सुखासमाधानात जावो. आम्हाला आरोग्यसंपन्न दीर्घायुष्य लाभो. तुमच्या कृपेने आपल्या घराण्यात आरोग्यसंपन्न, दीर्घायुष्य संपन्न, ज्ञानी, सुस्वभावी, विनयी, सुयशस्वी, कर्तृत्ववान स्त्री पुरुषांचे जन्म होऊन आपल्या घराण्याचा उद्धार होवो. तुमचे पितृलोकातील अस्तित्व सुखकर असो आणि तुम्हाला तुमच्या स्वेच्छेनुसार अपेक्षित सद्गती लाभो. तुम्हा सर्वांचं कृतज्ञतापूर्वक स्मरण करण्याची इच्छा, बुद्धी आणि स्मरण आम्हाला कायम घडो हीच प्रार्थना. ओम नमो भगवते वासुदेवाय. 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 धन्यवाद. ही प्रार्थना जरूर सकाळी संध्याकाळी तुम्ही ऐकू शकता. 8 सप्टेंबर ते 21 सप्टेंबर 2025 हा पितृपक्ष काळ आहे. आदरणीय श्री सचिन मधुकर परांजपे यांनी सोशल मीडियावर केलेली ही पोस्ट. या प्रार्थनेबद्दल श्री सचिन सरांचे मी मनापासून आभार मानते.